हॅलो, हाय, नमस्ते. मी रुपाली. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण गौरीची साडी कशा प्रकारे वेअर करतो त्याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही सुंदर अशी साडी 5 मिनिटात कशी वेअर करतो ती आपण बघणार आहोत. तर आजची साडी तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्यासोबत कमेंट करून देखील नक्कीच सांगा आजची साडी कशी झाली आहे ती.
हे जे आहे याला अखंड कोठी म्हणतात.
अखंड कोठी.
हो, याला सरळ हात असे इथे लावलेले असतात, त्याच्यावर इथे झाकणावर मुखवटा ठेवला असतो.
अच्छा. हां हां. ओके.
याचं पार्ट सगळं एकच आहे, वेगवेगळे होत नाही.
हां. अच्छा, पार्ट वेगवेगळे होत नाही, अखंड आहे पूर्ण.
नाही, अखंड.
अच्छा, याला आता आपण ब्लाऊज पीसने ब्लाऊज तयार करून घेतले.
ब्लाऊज पीसने ब्लाऊज तयार करून घेतले. आता यावर साडी कशी नेसवायची ते आपण बघू.
अच्छा, चालेल. ओके.
नाही, यासाठी पहिले एक एवढा पदर आपण सोडून द्यायचा.
हां, ठीक. सोडून द्यायचं नेसत्या बाजूने, एक हात असा नेसत्या बाजूने साडी सोडून द्यायची.
हो, नेसत्या बाजूने एवढा पदर, एक हात साडी सोडून द्यायची. त्यानंतर बाकीच्या सगळ्या साडीच्या ज्या आहेत पहिले दाखवल्याप्रमाणे निऱ्या करून घ्यायच्या.
हां. ओके.
त्यानंतर जेवढा पदर तुम्हाला अंगावर आणि खांद्यावर टाकायचा आहे तेवढा सोडायचा, एक एवढा आणि दोन हात सोडून द्यायचा.
हां. दोन हात असा साडी सोडून द्यायची. अच्छा.
हो, आणि मधला जो पोर्शन आहे त्याच्या सगळ्याच्या निऱ्या घालायच्या.
अच्छा.
आणि त्यानंतर घातल्यानंतर मोठ्या सेफ्टी पिननी तुम्ही पॅक करून घ्यायच्या, त्या पिनअप करायच्या, जेणेकरून साडी सुटत नाही, साडीचा पसारा होत नाही.
अच्छा.
ही या पद्धतीने
अच्छा.
हे अशी.
खालच्या बाजूला आपल्याला सगळ्या मिऱ्या व्यवस्थित सरळ करून घ्यायच्या.
हो
मध्याला परत इथे एक पिन लावून घ्यायची आपल्याला.
हो, सेंटरमध्ये एक लावून घ्यायची,
हां, एक पिन लावून घ्यायची.
तसंच पुन्हा खाली पण लावून घ्यायची. हो
म्हणजे खालच्या एंडला आपल्याला पिन लावायची.
हो,
सुरुवातीला इथे एक लावली, एक सेंटरला लावली आणि एक खालच्या बाजूला करून घे.
खाली
आता हे मिऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला पदर रेडी करून घ्यायचा आहे. परत पदराला आपण पिना लावून घेतल्यामुळे आपला जो पदराच्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित सिक्युअर होतील. सुरुवातीला इथे परत एक पिन लावून घेतली आहे. आता त्याच्या खाली परत आपला जितकी पदराची उंची असेल त्या ठिकाणी परत हां सेट करून परत त्या ठिकाणी परत पिनअप करून घेऊया.
त्याप्रमाणे तो सेट करून घ्यायचा. तुम्हाला जास्ती प्रॅक्टिस, तुम्हाला जास्ती प्रॅक्टिस आहे त्याची.
हा,
ठीक आहे.
हे बघा, इथे एक पिन लावून घेतली आहे.
याप्रमाणे पदर पण आपण सेट करून घेतलाय.
अच्छा, या ठिकाणी हा जो स्पेस दिलेला आहे ना, हे मिऱ्यांसाठीच दिलेला आहे ना?
हो, याच्यामध्ये साडीच्या निऱ्या टाकायच्या.
हा. अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी उंची हवी असेल त्या उंचीप्रमाणे तुम्ही या साडीच्या निऱ्या टाकून द्यायच्या आणि मागून ह्या ओढून घ्यायच्या.
ओके. अच्छा.
आणि पुढचा पदर जो सोडला होता एक हात, तो या साईडनी बॅक साईडनी पूर्ण पॅक करून घ्यायचा, जेणेकरून कोठी पूर्ण पॅक होते.
हां, गुंडाळून घ्यायचं. अच्छा.
आणि उरलेला जो भाग आहे तो ह्या बाजूने याच्यात टाकून, हो, आतमध्ये खोचून हा साडी सेट करून घ्यायची, जेणेकरून साडी पूर्ण झाकली जाते.
आतल्या बाजूला.
या पद्धतीने असं करून ही पुढची बाजू तयार झाली.
अच्छा,
त्यानंतर तुम्ही हा जो पोर्शन आहे पदरचा आपण पिनअप केलेला, हा पुढे ओढून या पद्धतीने टाकून घ्यायचा, या खांद्यावर टाकून घ्यायचा.
खांद्यावर टाकून घ्यायचं,
खांद्यावर टाकल्यानंतर हे जे ब्लाऊज पीस आपण याला लावलेलं आहे त्याला ते पॅक करून घ्यायचं.
पिन लावून घ्यायची,
त्यानंतर हा असे इथे
काट काढून घ्यायचा,
काट काढून घ्यायचा, साडी सेट करायची, इथली पिन काढून घ्यायची.
काढून घ्यायची. हे जे झाकण असतं ते लावून घेतलं इथे. आता याच्यामध्ये आपल्याला देवीचा मुखवटा ठेवायचा आहे.
हे तुम्ही या पद्धतीने पॅक करून घ्यायचे. याला इथे पॅकिंग येतं कपड्याचं वगैरे.
अच्छा,
त्यानंतर हो हो हो,
कपड्याने पॅकिंग करून घ्यायचं आणि त्याच्यावरती मग मुखवटा ठेवायचा.
त्याला हात लावू आणि ज्वेलरी घालू.
इथे अशा प्रकारे ते ज्वेलरी लावून घेतलेली आहे आणि आता आपण हात पण इथे लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दोघंही हात इथे लावून घेतलेले आहेत.
पदर
आता आपण पदर टाकून घ्यायचंय. काढून घेतलं.
पिन
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की खूप सुंदर पद्धतीने आपण अखंड असं कोठीचा जो साचा होता त्याच्यावरती ही सुंदर अशी साडी कशी वेअर केली ती बघितलेली आहे. पण अशाच प्रकारच्या सुंदर असे मुखवटे आणि त्यासोबत साचे जे काही तुम्हाला गौरीचं सामान हवं असेल तर ते आपल्याला नाशिकमध्ये साक्षी दुकानामध्ये रोहिणी भुसे ज्या ताई आहेत त्यांच्या दुकानामध्ये आपल्याला हे सगळं सामान मिळणार आहे.
साचे
तर याचा जो ॲड्रेस आहे ते तुम्हाला सांगतीलच आणि कुठल्या पद्धतीचे साचे यांच्याकडे मिळतात ते देखील हे सांगतील. सांगा ताई, कुठल्या पद्धतीचे साचे तुमच्याकडे आहेत ते?
माझ्याकडे जे आहे पत्र्याचे जे आहेत अखंड कोठी, स्टीलची पण येते. जसं गिरायकांची ऑर्डर असेल त्याप्रमाणे पण आम्ही ते तयार करून देतो. फायबरचे पण पूर्ण साचे आहेत, फायबरची हाफ बॉडी पण आहे, POP पण आहेत. पत्र्याच्या ज्या छोट्या कोठ्या असतात, मोठ्या कोठ्या असतात, त्या दोन्ही प्रकार पण आहेत. स्टँड पण आहेत महालक्ष्म्यांसाठी लागणारे. तुम्हाला बसलेली महालक्ष्मी तयार करायची असेल तर त्याचंसुद्धा साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, तर अशा प्रकारचे जे फायबर बॉडीमध्ये जे साचे असतात ते देखील यांच्याकडे नक्की तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला अशा पद्धतीचे सुंदर असे मुखवटे आणि साचे जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की यांच्या दुकानावरती व्हिजिट द्या. तर चला आजचा व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. लवकरच भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत take care and bye bye.